अर्थकारण आहे. तुम्ही स्वतः तुमच्या शेतावर काम करत असाल, तुमच्या घरी पाच एकर असेल, दहा एकर असेल, एकर भर असेल, दोन एकर असेल. आज दोन एकर शेतीवाला सुखी आहे, कारण तो स्वतः काम करते आणि स्वतःच कापूस वेचते. पर्यायानं त्याच्या कापसाला आज सहज हजार रुपयांना भाव शिल्लक येऊन राहिला, कारण बारा रुपये क्विंटलला कापूस वेचतीलच पडून राहिला, हे दिसत आहे. आज या व्यवसायाकडे एक साईड बिझनेस म्हणून न पाहता जर आपण या या व्यवसायाला जर मूलभूत बिझनेस समजला, शेती हा साईड बिझनेस ठेवायचा, शेतीमधून निघणारे जे उत्पन्न आहे हे उत्पन्न साईड बिझनेस म्हणून ठेवायचं. या व्यवसायासाठी लागणारं जे जे घटक आहे, जे लागणार चारा आहे, जनावरांसाठी लागणारा मक्का आहे, या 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 गोष्टीकडे जर आपण जास्तीत जास्त आपला ओप त्याच्याकडे ठेवला तर भविष्यात आपल्याला चांगले दिवस येतील, यात काही शंका नाही. आज तुम्हाला दोन म्हशी किंवा दोन गाया जर तुम्ही व्यवस्थितपणे जर पालन त्याचं जर केलं तर पाच एकर शेतीला त्या बदत नाहीत. याचा अर्थ कारण तुम्ही समजू शकता, तुम्ही स्वतः शेतकरी आहे. परंतु आपल्याकडे आज याच्याकडे पाहायचा जो दृष्टिकोन आहे सर्वात महत्वाचा, एक साईड बिझनेस म्हणून आम्ही याच्याकडे पाहतो. चार कोंबड्या वागवायच्या, चार अंडे भेटले बस झाले, हेच आपली मानसिकता आहे. लेकरं खातात, कधी लागलं तर कोंबडा विकता येते, एवढीच आपली मानसिकता आहे. पण ते अंड वीस रुपयाचं कसं विकलं जाईल, त्या त्या कोंबड्यापासून आणखीन दुसऱ्या कोंबड्या कशा तयार करता येतील, याच्याकडे पाहायचा. ज्यावेळेस आपण व्यवसाय म्हणून पाहू, शेतीकडे ज्यावेळेस आपण व्यवसाय म्हणून पाहू, त्यावेळेस आपण त्यात वेगवेगळे तंत्रज्ञान वापरू. वेगवेगळे तंत्रज्ञान वापरून वेगवेगळा खर्च आपला होणार, गोष्ट खरी आहे. आपल्याला अधिकतम उत्पन्नाची अपेक्षा आहे, आपल्याला वीस क्विंटल कापूस झाला पाहिजे, आपल्या मित्राला वीस क्विंटल होते आणि आपल्याला चार का होते हे आपण समजून घेत नाही. आपल्या जमिनीची पोत काय आहे, आपल्या जो पाण्याची उपलब्धता किती आहे याचा आपण विचार करत नाही. त्यानं डीएपी टाकली म्हणून हा डीएपी टाकले, त्यानं हे भारीतलं फवारलं म्हणून हा फवारते, परंतु त्यानं खत टाकल्यानंतर त्याच्या शेताला पाणी, त्याची मोटर रातभर दिवस चालते आणि आपली घंटाभरच चालते, याची आपण मानसिकता कधी विचार करत नाही. त्याच्याकडे तुम्ही जास्त लक्ष न देता तुमच्या शेतीले संलग्नित असणारा हा जो व्यवसाय आहे, हा या व्यवसायाला आता आपल्याला प्राथमिकता देणं आवश्यक आहे. भविष्यात आपल्या लेकराला नोकरी लागत नाही, लिहून ठेवायचं आहे, लागत नाही नोकरी. तुम्ही काहीतरी टेक्निकली जॉब करा, त्यातून काहीतरी रोजगार मिळू शकता, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी लागत नाही. परंतु तरीही एक चांगलं जीवन, आज याच्यामध्ये सर्व तरुण मंडळी आहेत, एक महत्वाचा विषय, तुम्हाला हजार रुपये रोज कमवलाच गेला पाहिजे. कारण आज रोजी साधारण कुटुंबामध्ये दोन नवरा म्हणजे नवरा बायको दोन त्याचे लेकरं जर पकडले तर वर्षाला दीड लाखाचा त्याचा कुटुंबाचा खर्च आहे. त्याच्या निकर बन्यांपासून दाढी कटिंग पर्यंत सर्व जर विचार जरी केला आजच्या काळाच्या ओघात तरीही दहा हजारात त्याचं भागत नाही, हे सिद्ध आहे.
एक घ्या तुम्ही
मग कमीत कमी जरी केला तरी लाख रुपये त्याचा खर्च आहे.
मग आता जर तुम्ही चार आणि पाच एकरावाले शेतकरी आहे तर तुम्हाला हा व्यवसाय त्याच्यामधला सर्वात महत्वाचा राहील आणि तो कशा प्रकारे उन्नत करायचा सरांनी जरी सांगितलं आपल्यासमोर, आज आपल्याला आज आपल्याला थोडं अवघड वाटलं त्या गोष्टी, परंतु त्याच्याकडे वळणं आवश्यक आहे. याच्याकडे जर आपण वळलो नाही तर आज डीपीचे भाव तुमचे बावीस दोन हजार रुपयाचे, अठराशे रुपयाचं पोतं तुमच्या गावात बावीसशे रुपयाचं भेटते. आपण त्याला सहा महिने पैसे देत नाही, तो तेवीसशे रुपये लावते.
बरोबर.
ही हे प्रत्येकाची टेंडन्सी तुम्ही लक्षात घ्या, तुमचा हाच कंडिशन आहे.
तो पैसा कमवायला बसलाय.
आज आपल्याला आज आपण कृषी केंद्रावर जातो, गावातल्या कृषी केंद्रावर आपलं खातं आहे, हो अभिमानानं सांगतो पाच हजाराचं बिल झालं तरी तो मागत नाही. अरे तो आज मागत नाही, तो सहा महिन्यात मागणार आहे, तो तीन पर्सेंट त्याच्यावर आजच लावून राहिला, याचा विचार करा ना. ही मानसिकता आपल्याला जोपर्यंत ही टेंडन्सी आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा प्रोग्रेस करणार नाही. दरवर्षीचा कर्जाचा बोजा प्रत्येकाच्या तुमच्या माझ्या डोक्यावर वाढत राहणार आहे. दरवर्षीचा वाढणारा घर खर्च प्रत्येकाचा वाढत राहणार आहे, प्रत्येकाचा आरोग्याचा खर्च वाढत राहणार आहे, सगळ्याच गोष्टीचा खर्च वाढत राहणार आहे. पण तुमचं उत्पन्न कमी का होऊन राहिलं, तुमचं उत्पन्न कसं वाढेल? आज सरांनी जी गाईडलाईन आपल्याला केली खरोखरच मोलाची गाईडलाईन आहे. आज रोजी आपण कमीत कमी विचार तर करूया, नाही करता आलं मान्य आहे मला, मी समजू शकतो की आज सध्या तुम्ही मुरघास करणार नाही, कारण आज तुमची ऐकायची आज एक आज हा पहिला पहिल्या वर्गात ज्यावेळेस पोरगं आपण नेतो की नाही त्यावेळेस ते मागे मागे सरते, पण नंतर जशी जशी त्याला ओढ लागते ना तसं तसं ते रोज शाळेत जाते.
स्वतःहून शाळेत जात.
तशी हे टेंडन्सी आहे.
बरोबर.
तुम्ही हे समजून घेणं महत्वाचं आहे. मुरघासातलं महत्व महत्वाचं आहे, मुरघासची क्वांटिटी महत्वाची आहे, त्याचा त्याचे पोषण मूल्य महत्वाचे आहे, जेणेकरून तुमचा आहारावरचा खर्च आहे तो आहारावरचा खर्च खूप महत्वाचा आहे. आज म्हशीला तीन किलो ढेप खाऊ घालतो, आज तीन किलो ढेप चाळीस रुपयाला पकडले तर एकशे वीस रुपये ढेप राहील, म्हैस तीन लिटर दूध देऊन राहिली. गावातला धंद्यावाला तुम्हाला आज आणखीन एक विशेष, आज याच्यामध्ये इतके मोठं पशुपालक बसेल, पण यातले दहा पंधरा वीस किंवा पन्नास टक्के लोकांचं दूध डेअरीवर जाते, बाकीच्या लोकांचं धंद्यावालाच नेऊन राहिला. तुमच्या धंद्यावाला आज म्हशीच्या दुधाला पन्नास रुपयाच्या वर भाव देत नाही, आणि तेच तुम्हाला भाव तुमच्या गावात दूध न्यावं लागते. काय तर म्हणजे तटलोक न्यावं लागते बा, आपला ते जीवावर येते. अरे तू एवढी ठसन वागून आला, एका दिवसाचे शंभर रुपये शिल्लकचे एका सांजेचे येऊन राहिले, दोन सांजाचे दोनशे होऊन राहिले, दहा सांजाचे दोन हजार होऊन राहिले, तुझ्या घरचा किराणा भागते ना. हा विचार करा ना, तो विचार आपण करत नाही. काय तर तू दुधाला आपल्या दारी येते आणि त्याच्याच हातानं पाहते म्हणते घेऊन जाते. अरे यात काही पुरुषार्थ नाही, तुले काय उरून राहिलं याचा विचार करा ना.
अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे जे बदलायला लागल्या.
ही टेंडन्सी आपल्याला रुपया रुपयाचा विचार करा. तुम्ही ज्यावेळेस रुपयाचा विचार करसाल त्यावेळेस शंभर बनतील, शंभराचे हजार होतील, हजाराचे लाख होतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपण आपल्याला वाचवायचं असेल शेती शेतकरी म्हणून आपल्याला जगायचं आहे, कारण पर्याय नाही त्याच्याशिवाय तुम्ही काहीच नाही करू शकत. बाकीचं सरलं तर दोरी आहे बांधेल, दोरा आहे, लटकून घ्या रम्य व्हा, त्याच्याशिवाय काहीच नवीन मार्ग तुमच्या समोर सांगायला आले, याचा अनुकरण आज नाही केलं गेलं चालेल, ठीक आहे. आज आपलं थोडं डोक्याच्या वरून गेलं असेल, आणखीन एखादा मिटिंग लिहू, आणखीन समजून घेऊ. निदान नाही एकट्याला नाही जमलं तर चार जण मिळून बनवू, चार पाच जण मिळून बनवू, काय फरक पडणार आहे? आता माझ्या गावचे चार पाच शेतकरी आले, पाच जण मिळून एक ट्रॅक्टर बनवू,
आम्ही आहेच मदतीला मग.
साहजिकच आहे. हा मार्ग आपल्याला निवडल्याशिवाय पर्याय नाही. मी मास्तरकी सोडली, मास्तर होतो मी, आज माझे विद्यार्थी आहेत तिथं काही काही बोरजवळच्या शाळेत, मी माझं बी ए बी पी एड आहे. परिस्थिती घरची पंचवीस एकर शेती आहे. त्यावेळेस परिस्थिती अशी होती की करायला कोण नसल्या कारणात मला मास्तरकी सोडावं लागली. त्याच्यानंतर हिंदुस्थान लिव्हर जॉईन केली, ते बी सोडावं लागली, कारण घरची परिस्थिती तशी होती. पण आज परिस्थिती अशी आहे की असं वाटतं झालं फालतू सोडला आपण ते. राजकारणात पडलो, ते बी झेंडा मिरून पाहिला, सरपंच झालो माळुंगीचा, पण त्याच्यातही समजलं याच्यात काही नाही पडेल. मग डबल शेतीत पडलो, मोटर लाईन मध्ये पडून पाहिलो, त्याच्यात बी समजलं नाही हे मोजक्या दिवसापुरतं आहे, याच्यावर शिक्का लागते की साला हा बेवडा आहे, हा साला विमल खाते, हा कमल खाते, म्हणजे अर्थात तुमची टेंडन्सी तरी फेल झाली. आता शेतीकडे आलो, सध्या आजही परिस्थिती चांगली आहे. आजही मी स्वाभिमानानं सांगतो की मी तीस हजाराच्या कमी काही कमवत नाही. तीस हजार रुपये महिना कमीत कमी कमवतो, बायका पोरात आहे, लेकरा बाकरात आहे, फुल टाइम देऊ शकतो, सगळ्याच गोष्टी करू शकतो, आनंदात आहे. परंतु काहीतरी टेंडन्सी तुम्हाला प्रत्येकाला ठेवायला हवी. नवीन नवीन तंत्रज्ञानाचा आपल्याला वापर करणं आवश्यक आहे. हे माझ्या मते तरी असं आहे बा, तुम्हाला पटेल विचार करू.